हा, सचिन आहेत, पवार आहेत ना?
हॅलो. हो.
आता सकाळपासून फोन करतोय मी.
बर.
म्हणजे किती फोन केले पण आताशी फोन लागला.
बर बर, बोला बोला दादा. काय ना आपलं?
मी राजेंद्र काकडे, हा, काकडे, आष्टी तालुक्यातून बोलतोय, बीड जिल्ह्याचे.
बर.
तर माझा भाऊ लय त्रास देतोय मला 7-8 वर्षापासून, मी वैतागून गेलोय.
का, काय विषय?
माझी जमीन आहे तर निमी म्हणजे 10 एकर जमीन आहे, तर निमी त्याच्या वाट्या त्यांनी ते कब्जा केलेला आहे, त्याच्यात त्यांनी झाडं बिडं लावलेली आहेत त्याची.
हां.
भाऊ औरंगाबादला आहे, मी गावाकडे, त्याचं तिकडे काही दुकान बिकान आहे त्याची.
पूर्ण नाव काय म्हणलो?
माझं राजेंद्र नेहरू काकडे.
हं? राजेंद्र नेहरू काकडे.
हा.
हं.
आणि तो त्याची जमीन ताब्यात त्यांनी घेतली आणि जी राहिलेली जमीन आहे ती मी अशा अंदाजे धरली होती, वाटून तर काही देत नव्हते वडील, वडील बी त्याच्याकडूनच आहेत, त्याला सपोर्ट करते.
हं.
आणि ती राहिलेली जमिनीत बी त्यांनी कब्जा करायला चालू केलं, झाडं लावायला चालले. आता त्यांनी काल झाडं आणली, त्यात लावायला चालले. तर मी वडिलाला, आईला सांगतोय, पाहुण्याला की माझ्या जमिनीत काही करू नका दिवस.
हं.
तर ते बळजबरी काहीच ऐकत नाही, एकदम अशी दांडगावपणा दादागिरी करतोय माझ्या.
हं.
असं पुढे तर मनमानी करतोय, अजिबात पुढे घाबरत नाही, जे मनाला वाटत तसं करतोय बिनधास्त.
हो.
आणि 1 एकरमध्ये वाळू काढली त्यांनी 20-25 लाखाची जवळपास.
कुठून?
आणि म्हणजे आमच्याच रानातली, तर ते वाट म्हणजे आम्ही वाटणी झालेली नाही, काही नाही. तर ते एकट्याला कसे पैसे घेता येतील त्याला, बिगर वाटणी झालेली आहे.
हं.
तर त्यांनी एकट्याने पैसे जमिनीतले काढून वाळू काढून घेतले तेवढे.
बर. काय म्हणणं काय तुमच्या भाऊचं? म्हणजे काय तुम्हाला काय वाटणी द्यायची नाही म्हणतात काय?
हा, तो त्याला जर म्हणलं माझ्या जमिनीचं काय तू असं माझ्या जमिनीचं हिस्सा तू का तर असं करतो, ते म्हणतो तुला तुझं काहीच नाही म्हणतो.
बर.
पण ते म्हणतो तुझ्या बापाला विचार. म्हणलं बापाला बाप तर काहीच करीत नाही, बाप तुझंच ऐकतो. त्यांना वडिलाला बोलायचं तर वडील एवढे काही शाणी नाहीत, नाही तर मग त्याचं काही चाललंच नसतं एवढं. आता ते सध्या ते फोनच उचलीत नाही, मनमानी करतो त्याची काय. तर मागच्या वेळेस मी वाळूला लय नडीला, पण त्यांनी काय ऐकलंच नाही. आणि पुन्हा वडिलाला हाणायला लावतो, एक बास आहे बहिणीचा, त्याला बी हाणायला लावतो मला. माझ्या सध्या पायाला लागलेलं आहे. हॅलो,
बर.
पायाला लागलेलं आहे फ्रॅक्चर, तर त्यांनी असं मनमानी चालू केली, पुढे जसं हे करीन तसं करता येईल ते.
मला एक सांगा, शेती किती एकर आहे?
शेती 10 एकर आहे सगळी.
शेती 10 एकर आहे का?
हा, 7 बाऱ्याला 10 एकर आहे.
हं.
तर 5 एकर त्यांनी पुरी ताब्यात घेतलेली आहेत, मोसंबीची झाडं लावलेली आहेत.
हं.
राहिलेल्या जागेत त्यांनी हे पीक म्हणजे तेच उत्पन्न काढतोय आणि तेच घेतोय.
हं.
आणि आता पुन्हा त्याच्या झाडं लावायला चालले. आता माझं म्हणणं आहे त्याला की त्याला सांगतो मी, म्हणजे तो माझा ऐक फोनच उचलीत नाही, 4-5 महिने एक शब्द बोलला नाही. पण इतर पाहुणे कोण म्हणजे सांगायचा प्रयत्न केला तर ते पाहुणे सुद्धा त्याला बोलायला तयार नाहीत.
हं.
म्हणजे असे कुणीच मदत करायला तयार नाही, इतकी वाईट वेळ आली
बर.
की एक सुद्धा त्याला बोलायला तयार नाही कुणी.
हं, हं.
तर ते माझं म्हणणं आहे की तू इथं पीक काढीत होता, चालतंय तर चलून देतो, चट होईन काहीतरी बदल. पण आता ते झाडं लावायला गेला तर माझे हे जरी वाट्याच्या जमिनीत झाडं लावली तर ते काही मोडता येत नाही आहे, काही की मोडणं बरोबर वाटत नाही पुन्हा.
हं.
मग तू लावूच नको ना, तुझ्या ह्याच्यात तुझं जागा जमीन पॅक केली तर माझ्या जागेत कशाला लावतो पुन्हा जमिनीत.
हं, हं.
आणि वरून वडिलाला काय माझ्या वडिलाला आणि बाशाला माझ्याशी त्याचे कट कारस्थान षडयंत्र सारखं चालूच असतं त्रास द्यायचं काम.
हं.
वा.
बर.
आणि आता वाळूचे पैसे इतके एवढे मोठे पैसे खाल्ले वाळूचे बी.
भाऊ.
म्हणजे एकट्याला वाटणी व्हायच्या अगोदर एकट्याला नाही घेता येते, घेता येत तर काढले तर ते.
हं. भाऊचं नाव काय?
रवींद्र नेहरू काकडे.
रवींद्र नेहरू काकडे.
हा, आणि जर कधी कुणाबरोबर त्याला बोलायला गेलं तर डायरेक्ट मला शिव्याशिवाय बोलतच नाही, असं मादरचोत बहीणचोत असल्या शिव्याशिवाय तर बोलतच नाही.
का बरं, काय कारण?
काहीच नाही, त्याचा माजेलपणा फक्त.
हं.
त्याच्याकडे जरा पैसे झालेत, त्या पैशाला बोलून आमचे नातेवाईक ते माझे साथ देत नाहीत अजिबात.
हं.
बहिणी ते आहे,
हं, हं.
एक बहीण तर म्हणते त्यांनी लय डेव्हलप.
चुकीचं आहे ना?
मग बघा ना, आता ते कुणीच साथ द्यायला तयार नाही. आणि नेमकं झालं असं की माझा पाय फ्रॅक्चर झाल्यामुळे मला सध्या बसून असल्यामुळे ते त्याचं जास्तच चालू झालं आता एवढ्यात.
हं, हं.
आणि आता जे पीक काढे चाललं होतं त्याच्यात काही नव्हतं, चल चट होईन काहीतरी. मग आता त्यांनी झाडं आणली तर झाडं लावायला चालले. तर आता माझ्या जमिनीत झाडं ते पीक काढून तर खातोय, उत्पन्न घेतोच आहे, पण झाडं लावून कसं काय जमायचं मग आता?
हं, हं. लग्न झालं का तुमचं?
बघा तुम्ही. नाही, लग्न नाही झालेलं माझं.
हं. तुम्हाला लग्न न जाता असं करायला ते चुकीचं आहे ना?
आणि मग त्याच्यामुळे तो माझ्यावर मनमानी करतोय, म्हणजे त्याला असं माझा काही धाकच राहिला नाही, झाला धाकच वाटत नाही माझा काही. लग्न झालं नाही आणि सगळं बळकायचं बघतोय. कधी एकदा मला त्याच्यामुळे दुखण्याचा आजार आला होता कोरोनाचा, त्याने बघितलं नाही, म्हणजे असं त्याच्यामुळेच झालं मला. हॅलो.
तुमचं बिना लग्न झालं तसं करा ते मला चुकीचं आहे ना?
हा ना, चुकीचं आहे ना. वडील एवढे हे नाहीत, शहाणे नाहीत, म्हणजे ते त्यांनी आता दोघांच्या बाजूने सारखं चालायला पाहिजे ना, तर ते त्याच्याच बाजूने चालते, त्याच्यामुळे त्याचं जास्त चालतंय.
हं.
त्यांनी मग ते भावाने मला 2-3 वेळेस हाणलं, वडिलाला हाणायला लावलं त्यांनी 2-3 वेळेस, एकदा म्हणजे परत दात पडूस तर हाणायला लावलं. इतके म्हणजे हे चाललंय, अति चाललंय त्यांचं.
हं.
बघा तुम्ही आता त्याला काही
चुकीचं आहे.
नाही तर कॉन्फरन्स घ्या, त्याला तुम्ही फोन करा तुमच्या पद्धतीने कसं बघा. मी सगळे फोन केले, मी आमदाराला फोन केला, कोणी साथ देत नाही, काही कोणी हे नाही.
हो बरोबर.
म्हणजे अशी किरकोळ आमदाराचा भावाला केला, आमदाराला केला, असे स्थानिक लोकलचे लोक मोठ्यांना केला, कोणी त्याचे मध्ये मदत करायला कोणीच तयार नाही.
बर. म्हणजे मदत कोणी करतच नाही असं म्हणत का?
नाही हा कोणीच कुणाला काही त्याचे स्वार्थाचे कामं चाललीत नसते मतलब पाहिजे, कोणी कोणाला काय मदत करायलाच तयार नाही.
हं, हं.
तर गावच्या लोकांना म्हणते, ते म्हणते तुमच्यात कसं काय मध्ये पडावं कोणी, ते गडी ऐकत नाही म्हणते, ते गडी लय बेकार आहे, तुमचे माणसं ऐकत नाही. तर
आई आहे का नाही आई?
आई आहे पण आईला काही जास्त सुधरत नाही ती. तिला म्हणतो मी फोनला एक फोन सुद्धा करायला तयार नाही त्याला सुद्धा ती. त्याला मी तिला म्हणतो मी फक्त एक फोन करणं माझे त्याच्या वाटेच्या जागी तू कमन लावतो, लावू नको झाडं बिडं, त्याची हिश्श्याची वाट्याची जमीन आहे, तू त्याचा हिस्सा आहे का नाही त्याच्यात काही लावून एवढं बोलायला तयार नाही ती एवढं सुद्धा.
हं. हं.
आता त्याला कुठून त्याला हेच नाही ना, माझ्याशिवाय कोणाचा विरोधच व्हायना त्याला, त्याच्यामुळे ते जास्तच दांडगावपणा करतोय माझ्यावर.
हं. चुकीचं आहे ना?
आहे चुकीचं, पण मग आता काय कोणी मदतच करीना.
बर.
आता सकाळपासून तुमचे 2-3 नंबर मी बघितले, याच्या आधी बघितला होता एक विशाल गुजर म्हणून का काय होते काय ते, त्यांचा फोनच लागत नव्हता, 2-3 महिन्यापासून घेतलेला होता.
हं, हं.
त्यांच्या सकाळी 2-3 फोन घेतले. एक तर तुकाराम काहीतरी आडनाव आहे त्यांचं, जाधव का काय ते,
हं, हं.
अजून दत्ताभाऊ काहीतरी आडनाव आहे त्यांचं.
वय किती तुमचं?
माझं 34.
34. तुम्हाला 34 वय, आज लग्न कसं काय नाही हां?
लग्न माझं जरा दुखत होतं,
म्हणजे
बाहेरचं दुखणं होतं जरा मला.
म्हणजे काय विषय?
बाहेरचं दुखणं म्हणजे दवाखान्यात काही फरक नव्हता होत. मी आमच्याकडे मच्छिंद्रनाथ देवस्थान आहे सावरगावला, म्हणजे मच्छिंद्रनाथ नवनाथापैकी एक नाथाच ठिकाणी समाधी ठिकाण, तिथं होतं मी 2-4 वर्ष.
हं. हं.
त्याच्यामुळे त्याच्यात दिवस गेले आणि आता काय अशी चालढकल चालली त्याच्यामुळे झाली,
हं.
आणि त्याचाच फायदा तो घेत जास्त चालला.
हं, हं. हं.
तर त्याला जर विचारलं जमिनीचं, ते म्हणतो त्याचं तुझं काही नाहीच म्हणतो, तुझ्या बापाला विचार.
हं.
मी काही नाही, मी म्हणलं वाळू कमी काढत होतो, वाळू काढू नको, दोघाचा हिस्सा आहे, एकदा ती काढली तर मला तर काढायचीच नव्हती, पण ते काढली तर दोघाला निम्मा निम्मा घे म्हणले भाऊ.
ते म्हणतो तुझ्या बापाला विचार, तुझा बाप काढतोय, मी नाही काढीत. तर मी जवळ जोपर्यंत उभा होतो तोपर्यंत लय विरोध केला, नाही काढून दिली. पण आता ते दुखण्यात तिने काढलीच पुन्हा माझ्या इथं बसल्यावर, घरी बसल्यावर.
बरं, मग हे तुमचं सगळं वडिलांना माहिती आहे ना?
हां, वडिलांना सगळं माहिती आहे, पण वडिलांना जर एक शब्द बोलला तर ते 25 शिव्या देतात.
वडिलांना माहिती आहे ना सगळं पूर्ण हिस्ट्री? कशाबद्दल?
त्यांना म्हणलं माझ्या जमिनीत माझ्या हिशाच्या वाटा, माझा वाटा कुठे गेला, मी तुमचा नाही का मी? माझी ही जमीन, हिशाची जमीन कुठे आहे? तर ते डायरेक्ट शिव्या देतात. म्हणजे अजिबातच शहाणपण नाही त्यांच्याकडे. तुझं काहीच नाही म्हणते, तो हा एक एकर म्हणतात नुसते, एक एकर आहे तुझं.
चुकीचं आहे.
हा ना, लई चुकी आती चाललंय ते.
मला माहिती आहे, जे माझ्या माहिती असेल मला माहिती आहे, चुकीचं आहे पूर्ण.
आणि हे हे झालं होतं, म्हणजे बा आमचे गावात फक्त 3च घरं आहेत आमच्या मांडवा गावी. आमच्या आडनावाचे बावकीचे जे 2 आणि आमचं एक 3 घर आहेत. तर बावकी आमच्या पिढीपासून आई वडिलाला हानीत होती, मारहाण करीत होती. तर त्याच्यात आमचे भांडणं झाले ते आणि म्हणजे माझ्या वडिलावर माझ्या हाफ मर्डरची केस पडली होती. तर त्याच्यात त्याच्या भावाचं नाव गुंतलं होतं त्यांनी.
मग तेच ना, तुम्ही जे काय करताय ते तुम्ही खरं खरं सांगा ना मला.
हा नाही, मग तेच सांगतो, आता लक्षात आलं माझ्या हळूहळू तुम्हाला. ते काय होईल?
लक्षात यायला माझ्या नाही, तुमच्याच आलं हो. तुम्ही सांगा ना, तुम्ही काय खरं काय खोटं तुम्ही बोलायला मला माहिती नाही.
हा नाही माझ्या
पण तुम्ही मदत मागताय ना, तर खरं बोला, मदत मागायची नाही कधी खोटं बोलायचं नाही.
हा हा, मग तीच माझ्या म्हणजे ध्यानात आहे. आता मी आलं की सांगतो, कारण की पुन्हा तुम्ही त्यांना त्याला बोललं की तो काहीतरी त्याच्या पद्धती बाजूने सांगा मग मग त्याच्यात राहायला नको.
जे तुम्ही खरं बोलचाल तुम्हाला मदत करू मी, तुम्ही खोटं बोलचाल तर तुम्हाला मदत कसं करेन मी?
नाही, जे सांगितलं त्यात काहीच खरं नाही.
खरं नाही?
आपलं सॉरी, खोटं नाही, काहीच खोटं नाही. आणि हे सांगायचं राहिलं तर अजून हे सांगतो सगळं.
बर.
की केस जी झाली ती हाफ मर्डरची, त्या तिघाचे नाव गुंतले होते, वडिलाचं, माझं आणि त्या भावाचं. त्या भावाचं नाव काढायसाठी त्याचे काहीतरी पैसे लागले त्याला, म्हणजे त्यांनी नाव पैसे देऊन नाव काढून घेतलं ते. तर त्याच्यासाठी तो म्हणतो तुझे म्हणजे तुम्ही भांडणं केली आणि मग माझे मी पैसे माझे.
काय दारू वगैरे पिताय का तुम्ही?
नाही नाही, अजिबात नाही, काहीच नाही, दारू नाही, पुडी नाही, काहीच नाही व्यसन. शाकाहारी, मटण सुद्धा खात नाही.
बर.
तर ते काय म्हणतो की तुमच्या भांडणामुळं माझे 4-5 लाख बरीच माहिती तो फालतूचं काही बी सांगत राहतो. ते त्याचे काहीतरी 2-4 लाख काय त्याची त्यालाच माहिती, मला नाही माहिती. पण 2-4 लाख समज लागले असते तर ते म्हणतो तुमच्या भांडणामुळे माझे एवढे पैसे गेले, मग आता तुझं काहीच राहिलं नाही म्हणतो.
बर.
हे तुमच्यासाठी मी माझे गुंतले पैसे गेले माझे. आता त्याचं भाऊ भांडणं जर वडिलांनी केले, त्यात माझं नाव गुंतलं, वडिलाचं नाव गुंतलं, त्याचं गुंतलं, त्याचं नाव त्यांनी त्याच्या वैयक्तिक सुरक्षेसाठी ते पैसे गुंतून देऊन त्यांनी पोलिसांना त्याचं नाव काढून घेतलं आणि ते आता माझ्या आमच्यावर ढकलीत होते, माझ्यावर ढकलीत होते फक्त.
की ते म्हणतो तुम्ही पैसे माझे एवढे गेले, आता तुझी जमीन राहिलीच नाही काही. एवढंच. आणि माझ्या ह्या दुखण्यात दवाखान्यात बघायला त्यांनी 1-2 लाख.
वडिलाचं नाव सांगा एकदा मला.
नेहरू काकडे.
नेहरू काकडे. तुमचं?
राजेंद्र नेहरू काकडे.
राजेंद्र नेहरू काकडे का तुमचं?
हां.
भावाचं नाव?
रवींद्र नेहरू काकडे.
कुठल्या जिल्ह्यामध्ये बोलतोय तुम्ही?
बीड जिल्हा.
बीड जिल्हा. चालते, ठीक आहे. मला पाठवा नंबर वडिलाचा ह्या नंबरवर व्हॉट्सअपला.
बरं, आणि एक सांगतो अजून एक शेवटचं.
हो, मी ऐकलो, पूर्ण माहिती काढून घेतलो मी. तुमच्या वडिलाकडून पण माहिती काढून घेतो मी काय ते विषय. मला नंबर पाठवा व्हॉट्सअपला, बघतो मी. हं?
बरं. वडिलाचंच पाठव, भावाचं नाही.
हो, वडिलाच पाठवा.
बरं.